Ganpati Bappa Morya.
Morya. तुझ्या बाबांची इच्छा पूर्ण केलीस बघ तू आज. ते असते तर लई आनंद झाला असता त्यांना. आमच्या घरात पहिली गाडी घेतली आहे ना. दे वहिनींना पेढे दे.
वहिनी पेढे घ्या.
अरे राहू दे राहू दे राहू दे, आधी देवळात जा आणि देवाच्या पाया पड. ही सगळी देवाचीच कृपा म्हणायची.
देवाची कृपा तर आहेच, पण आमदार साहेबांची सुद्धा कृपा आहे बघा. हे बघ, तू असं कर, देवळात जा आणि मग येताना त्यांना तुझी बाईक दाखवून ये.
आमदार साहेबांची म्हणजे?
आमदार साहेबांमुळेच तर याला नोकरी मिळाली आहे आणि ही गाडी सुद्धा.
हो अहो वहिनी, मलाच नाही फक्त आमदार महेंद्र साहेब थोरवेंनी भरवलेल्या नोकरी मेळाव्यामध्ये माझ्यासारख्या तेराशे जणांना नोकरी मिळाली आहे. त्या दिव्यांग, दृष्टीहीन, मुकबधीर तरुणांना सुद्धा. सगळ्यांना कसं आपापल्या योग्यतेनुसार काम मिळालं बघा. आता तुम्ही बघाच, कर्जतमध्ये प्रत्येक घराघरामध्ये गाडी असेल अशी.
खरंच?
माझं मत तरुणांच्या हक्काच्या रोजगाराला. माझं मत धनुष्यबाणाला.
आणि कर्जत खालापूरचं तर नंदनवन केलं अगदी माझ्या भावानं.
आगाई बोलत का बसली, चल लवकर, तुला बाईकची पहिली राईड करून आणतो. आणि त्या आमदार साहेबांना बाईक दाखवायची ना.
होय होय चल ये.